veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
से.फ.ला च्या विद्यार्थ्यांनी स्वकौशल्यातून साकारले गणराय. शालेय गणेशोत्सवानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन. गणपती चित्र सजावट स्पर्धेला पाचशेच्या वर विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. धामणगाव एज्युकेशन सोसायटीद्वारा संचलित सेठ फत्तेलाल हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात स्वातंत्र्यपूर्वीच्या गणेशोत्सवाला पंच्याण्णव वर्षे पूर्ण झाली. शालेय गणेशोत्सवानिमित्त विद्यालयात गणपती चित्र सजावट स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी या अभिनव कौशल्य स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. गणपती चित्रपट सजावट स्पर्धेमध्ये गणपती चित्र सजावट स्पर्धेमध्ये कोलाज या माध्यमातून गणपतीची चित्र सजावट करण्यात आली. त्यात विद्यार्थ्यांनी पाने, फुले, माती, वाळू, काड्या, धान्य, विविध डाळ, रंगीत धागे, रंगीत क्ले, रंगीबेरंगी स्टोन, रंगीत रंगीत कागद, क्युलिंगचे पेपर, बांगड्या, रांगोळी, शिंपले, सुतळी, वर्तमानपत्र, विविध कापड, आगपेटी, काड्या अशा विविध माध्यमांचा वापर करून गणपतीचं सुंदर चित्र सजावट करून विद्यार्थ्यांनी वैशिष्ट्यपूर्ण गणराय साकार केलेत. या स्पर्धेची धुरा व कल्पना कला शिक्षक अजय जिरापुरे यांनी सांभाळली. यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन व मार्गदर्शन करून गणपती चित्र सजावट स्पर्धा यशस्वीपणे पार पाडली. स्पर्धेमधील सर्वात उत्कृष्ट गणपती चित्र सजावटीचं विद्यालयात पाच दिवस चित्र प्रदर्शनी ठेवण्यात आली आहे. ही चित्र प्रदर्शन बघून विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या चित्र प्रदर्शनीचा आनंद घेत आहे व विद्यार्थ्यांचं कौतुक व प्रोत्साहन वाढवत आहेत. विद्यालयाचे प्राचार्य प्रशांत शेंडे, उपप्राचार्य प्राध्यापक प्रदीप मानकर, पर्यवेक्षक अनिल लाहोटी व विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन व कौतुक केलं.